अजित पवारांचा जो व्हिडिओ कॉल आहे महिला I P S अधिकाऱ्याला, खूप त्याच्यावर चर्चा झाली आहे, खूप विषय गाजतो आहे. सुरुवातीला मला असं वाटलं की हा विषय एवढा गाजणार नाही आणि मी अशा अनेक विषयांची दखल घेत नाही. मध्यंतरी बीडमध्ये एक महादेव मुंडे जसं मर्डर झाला, त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरून फोन यायचे आणि हे का पहिल्यांदा असं घडलेलं नाही आहे, परंतु ही केस अशी झाली की राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, व्हिडिओ कॉल रेकॉर्ड झाला आहे आणि व्हिडिओ कॉल होताना व्हिडिओ रेकॉर्ड झालेला आहे. So there is a video within the video, so तो स्ट्रॉंग एव्हिडन्स झाला. पण काय माहिती का, म्हणजे मी तुम्हाला सांगतो की ह्या गोष्टीच्या मी तुम्हाला एका पाठोपाठ एक गोष्टी सांगत जाणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की <clears throat> याच्यामध्ये काय घडलं हे तुम्ही शॉर्ट्समध्ये सांगतोय, पण मी तुम्हाला या लाईव्हमध्ये माझे काही एक्सपिरियन्स सांगणार आहे तुम्हाला आणि how to understand this things. पहिली गोष्ट म्हणजे आता ह्या समाजाने तंत्रज्ञानाचा धोका समजला पाहिजे. आता ही सुरुवात आहे फक्त, राईट? आता उद्या ए आय येणार आहे, आलं आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तर उद्या अजित पवारांचा फोन हॅक करून पण कोणी फोन करू शकतो. उद्या जो व्हिडिओ शूट झाला आहे त्याचा मॉकअप पण करू शकतो कोणी पण. अशा वेळेस मीडियानी लोकांनी प्रतिक्रिया देण्याच्या अगोदर आता कोणताही व्हिडिओ समाज माध्यमावर येणं किंवा पोस्ट येणं त्याची व्हॅलिडिटी करणारी यंत्रणा सरकारला उभी करावी लागेल. कारण आता आत्ता जो व्हिडिओ आहे तर हा व्हॅलिडिटी झालेली आहे, व्हॅलिडिफाय आहे, सगळ्यांनी मान्य केलं की याचा व्हिडिओ कॉल झालेला आहे. पण अजून वर्ष सहा महिन्यामध्ये असं होईलच अशी गॅरंटी नाही आणि हे ऑलरेडी झालेलं आहे. मध्यंतरी विश्वास नांगरे पाटील पोलीस अधिकाऱ्यांच्या नावाने फेक कॉल केले गेले, अगदी फोटो लाईव्ह दाखवून सुद्धा. त्याच्यामुळे टेक्नॉलॉजीचा कम्युनिकेशनसाठी आणि ते करताना शूट करायचं की नाही याचा आता काळजीपूर्वक विचार करावा लागेल. दुसरी गोष्ट आहे की मीडियाला उठसूट लोकांना नैतिकता शिकवणं, जजमेंट याच्यावर काम न करता सिस्टममधले दोषवर काम केलं पाहिजे. आपल्या देशातला मीडिया इतका थिल्लर आणि पोरकट आहे की त्यांना एक टार्गेट मिळालं, एक बळीचा बकरा मिळाला की त्याला धू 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 धुवायचं. आता पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की खुद्द मीडियातील लोक कितीतरी फोन करतात, व्हिडिओ कॉल करतात, ब्लॅकमेल करतात, रेकॉर्ड ठेवतात, ऑडिओ पाठवतात, काय नाही होत. अहो माझ्या विरुद्ध कितीतरी माझे फोन टॅप झालेले आहेत, माझे व्हिडिओ कॉल झालेले आहेत, पण मी कधीही असे उद्योग करत नाही. माझ्याकडे मी आत्ता या क्षणाला अमित शहांपासून अगदी प्राईम मिनिस्टर्स मी नाव घेत नाही, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे अनेकांना डायरेक्ट मोबाईल करू शकतो, मी नाही करत कधी. दुसरी गोष्ट, आता मला कोविडच्या काळामध्ये मी तुम्हाला एक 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 सांगत जाणार आहे. मिलिंद नार्वेकरांचे मला फोन यायचे, ठीक आहे, फेस टाईमवर, आयफोनवर माझा फोन येत असताना कोणाचाही मी त्यांना सांगितलं दोन मिनिटांनी फोन करतो मी. माझी बायको जरी असेल तिला मी सांगायचो तू आतल्या रूममध्ये जा, दरवाजा बंद करायचो. मी कधीही कोणाचाही कॉल रेकॉर्ड केलेला नाही आजपर्यंत.
लोकांनी माझे केले. मध्यंतरी बाळू नांदेडकर, प्रदीप नांदेडकर म्हणून माझा इथे एक जवळचा राहणार आहे, ज्याला पहिला जॉब मी दिला होता, माझ्या घरी त्याला आश्रय दिला होता, त्यांनी माझा बावीस मिनिटाचा व्हिडिओ माझ्याशी बोलताना सिक्रेटली रेकॉर्ड केला. आता तो मला माहिती आहे तो रेकॉर्ड करतोय, पण नंतर मी त्याला एक तासाने सांगितलं की हा गुन्हा आहे, पण त्याला शॉक बसला की हे मला कसं काय कळलं, बरोबर आहे. <clears throat> मी तुम्हाला एक एक गोष्ट सांगतो, म्हणजे कसं समाजाला समाजाला हे कळलं पाहिजे की अशा टेक्नॉलॉजी हे डेंजरस आहेत, त्याचा वापर करण्याचं ट्रेनिंग द्यावं लागेल आता आपल्याला, त्याचे सर्टिफिकेट कोर्सेस काढावे लागतील, त्याचे प्रॉज अँड कॉन्स लोकांना समजून सांगावे लागतील. आजकाल ब्लॅकमेलिंग करणं, व्हिडिओ काढणं, सिक्रेट ही एक मोठी इंडस्ट्री झालेली आहे, हे खूप धोकादायक आहे. आता हे पोलीस अधिकाऱ्यांना दबाव टाकणं वगैरे वगैरे, पहिली गोष्ट म्हणजे पोलीस अधिकारी फोन करून धमक्या देतात सामान्य लोकांना, त्याच्यावर काय म्हणणं आहे लोकांचं मला सांगा तुम्ही. आता कशा गोष्टी मी शोधल्या आणि मी भारतातला एकमेव नागरिक आहे की ज्यांनी अशा प्रकारचा डेटा गोळा केला. माझ्याकडे कोणते इंटेलिजन्स नाही, काही नाही, मी एकमेव नागरिक आहे की ज्यांनी सी बी आयला रिपोर्ट दिलेले आहेत. मी तुम्हाला आता उदाहरण सांगतो. दोन हजार साली मला एक फोन आला, प्रताप दिघावकर ए सी पी होते स्वारगेटला. तर त्यांनी मला फोन केला की का रे तू असं तसं, एकदम डायरेक्ट शिवीगाळ, कुठेच तू काय वगैरे. तेव्हा मी अप्पा चौकात होतो, मी लगेच स्वारगेटला गेलो. तिथे पाहिलं तर संजय नहार, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री मनोज जोशींचे पी ए अविनाश सुभेदार आणि प्रताप दिघावकर, त्या सुभेदारचा भाऊ आणि त्याची दोन चार लोकं. आणि त्यांनी मला खूप शिवीगाळ, धमक्या, अगदी बंदूक डोक्यावर ठेवणं वगैरे सगळा कार्यक्रम ते झाला. आणि ते म्हणाले की सुभेदारचे पन्नास रुपये तुम्हाला द्यायचे आणि तुम्ही ह्याला फसवलं त्याला फसवलं असं तसं आहे ते. आणि मग त्यांनी माझ्याकडून चेक बिक लिहून घेतला वगैरे, माझे मित्र आहेत त्याला साक्षीदार आहेत सगळ्या गोष्टींना, ह्याचा सी बी I report पण झालेला आहे पुढे. आता कुठे तक्रार नाही, काही नाही, लेखी तक्रार नाही, काही नाही. तिथून मी बाहेर आलो, माझ्या मिसेसचं मंगळसूत्र विकावं लागलं मला आणि आमचं लग्न होऊन तीनच महिने झाले होते. मी ते पैसे त्यांना दिले खंडणी म्हणून. तिसऱ्या दिवशी इथून त्यांना ते खंडणीचे पैसे दिले स्वारगेट पोलीस स्टेशनचे ए सी पी दिघावकरांना, जे नंतर आता आत्ता नुकतीच रिटायर झाले आणि जे भाजपमध्ये गेलेले आहेत. आणि ह्याला तुम्ही पुण्याच्या संजय नहारला विचारा सगळा घटनाक्रम काय आहे. आता हे सगळं जे घडलं ते राणे विरुद्ध मनोज जोशींच्या युद्धामध्ये माझी एक भूमिका होती, त्याचाच राग काढला. आता ह्याला पुरावा नव्हता काही. बरं, नंतर मग मी शोधत गेलो की हे झालं कसं सगळं. तर संजय नहारने ह्याच्यात का सहभाग घेतला, तर संजय नहारला माझ्याकडून काही राणेंकडून काही पैसे त्याला डोनेशन हवे होते, ते त्याला मिळाले नाहीत. ज्ञानेश महारांचा रोल का होता का ज्ञानेश महारांना आमदारकी पाहिजे होती, माझ्यामार्फत बाळासाहेब ठाकरेंना कॉन्टॅक्ट करण्यासाठी, ते मिळाले नाहीत. मी हे भविष्य लिहिलं होतं की असा असा शिवसेनेचा पराभव होईल, त्याच्यामुळे उद्धव ठाकरे नाराज होते. त्याच्यानंतर मनशक्तीचे लोक माझ्यावर खूप खार खाऊन होते पहिल्यापासून. तर अविनाश सुभेदार जेव्हा मुंबईतून निघाले तर त्यांना मनोज जोशींचा आदेश होता मला धडा शिकवायचा आणि उद्धव ठाकरेचा पण आदेश होता. आणि पुढे हे मी प्रूव्ह केलं. आता हे प्रूव्ह करताना मी माझी माइंड पॉवर वापरलेली आहे आणि मी हे प्रूव्ह केलं की अविनाश सुभेदार, संजय नहार, राजाभाऊ रायकर ज्यांना मी फोन केला होता ते आले नाहीत माझ्या मदतीला. जे काय माझ्याकडे यायचे घरी सकाळी पाच वाजता, रात्री अकरा वाजता बाळासाहेबांकडे जाण्यासाठी, ते आले नाहीत. आणि त्यांनी हे सांगितलं मग राजावरून की हे ठाकरे फॅमिली जी आहे ती काय म्हणतात त्याला, हुकुमशाह आहेत, त्यांच्यासमोर तुम्ही टिकू शकणार नाही. म्हणजे हुकुमशाह तर मग तुम्ही मला अगोदर कशाला माझ्या पाया पडायला आले, कशाला माझी मदत घ्यायला आलात? पण तेव्हा कोणी वाचवायला आलं नाही. ह्याचा परिणाम असा झाला की माझी ट्रस्टची जी लोकं होते त्यांनी राजीनामा दिला, त्यांना दहशत दाखवली. आणि मग माझी पहिली बदनामी सगळ्या कुटुंब सगळी सगळी झाली की भास्कर जोशींचं खच्चीकरण झालेलं आहे, भास्कर जोशी बरबाद झालेले आहेत. जेव्हा मी खंडणीचे पन्नास रुपये द्यायला गेलो दिगावकरला, सगळं थरथर कापत होतं दिगावकर, कारण त्यांना कळलं की आपण केवढं मोठं भयानक गुन्हा केलेला आहे. काही कारवाई झाली नाही त्यांच्यावर कुठेच काही. ठीक आहे. राजकीय दहशतवादाचा हा पहिला पहिला रेकॉर्डेड एक्सपिरियन्स. याच्या उद्धव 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 ठाकरेंनी आदेश दिला, मनशक्तीचे गजानन केळकर, अविनाश सुभेदार, संजय नहार, प्रताप दिघावकर, राजाभाऊ रायकर आणि उद्धव ठाकरे हे सगळ्यांनी माझ्यावर हा दहशतीचा पहिला प्रयोग केला. याच्यानंतर मग माझ्या आयुष्यावर परिणाम झाले, कुटुंबावर परिणाम झाले, पर्सनल लाईफवर परिणाम झाले. मी आणि मनीषा खूप मनाने खचलो या याच्यातून की आपली जी चितू झाली, आपण एवढी चांगली सेवा दिली शिवसेनेला वगैरे, आणि तरीसुद्धा आपल्याला असं खंडणीचं हे केलं पण तर हे ह्या त्या काळात काही व्हिडिओ कॉल नव्हते, पण मी प्रूव्ह केलं आहे आणि ह्याची सगळी लिंक मी सी बी I रिपोर्टमध्ये दिलेली आहे. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये मला सांगा, साधा प्रश्न माझा आहे महाराष्ट्र शासनाला की माझ्या विरुद्ध सुभेदारांची असं म्हणणं होतं की मी त्यांच्याकडून पन्नास रुपये घेतले आणि त्यांना फसवलं, सिम्पल, बरोबर. त्यांनी लेखी तक्रार दिली का? नाही दिली. मग आता तुम्ही जे लोकशाही कायदा जे म्हणता ना, तर जर तुमच्याकडे सत्ता आहे, तुमच्या हातात बंदूक आहे, शस्त्र आहे, दहशत आहे, नेटवर्क आहे, गुंड आहेत आणि एक समोर एकटा नागरिक आहे, तो काहीच करू शकत नाही ना, कारण प्रोसिजर फॉलो केलेली नाही तुम्ही. बरं, ह्याच्यात पोलीस अधिकाऱ्यांना बदली करायची की नाही करायची आहे? नाही तर तुमची बदली होईल नक्षलवादी भागात. संजय नहारला धमकी येतात, इतरांना धमकी येतात. ज्या शिवसेनेला फोटो नेऊन माझा जीव धोक्यात घालून सेवा दिली आणि ज्या शिवसेनेला मनस्थितीच्या लोकांनी फसवलं, बरं, अविनाश सुभेदार माझ्यावर का भडकले होते? कारण त्यांची इच्छा होती की मनोज जोशी मुख्यमंत्री पदावरून गेल्यानंतर राणेंच्या कार्यालयात, मुख्यमंत्री कार्यालयात मला परत पी ए म्हणून तुम्ही कायम ठेवा. मी ते काम नाही केलं. म्हणजे संजय नहार, मनशक्ती, राजाभाऊ रायकरची इच्छा होती की मला त्यांनी त्यांना मी त्यांना राज्यमंत्री करण्यासाठी मदत करावी. उद्धव ठाकरे माझ्यावर भडकले होते कारण मनोज जोशींना काढून राणेंना मुख्यमंत्री केलं होतं. म्हणजे ह्या सगळ्यांचे हितसंबंध दुखावले म्हणून त्यांनी मला दहशत दाखवली. पण ही दहशत त्यांनी अशा पद्धतीने दाखवली की हा एक नालायक माणूस आहे, मूर्ख आहे, बावळट आहे, बकवास आहे. हा तोच भास्कर जोशी की ज्याला मातोश्री सन्मानाने बोलवलं जायचं, वर्षा बंगल्यावर बोलवलं जायचं, कोणी आलं नाही, डोक्यावर बंदूक ठेवली आणि पैसे वसूल केले. प्रश्न पैशांचा नव्हताच, त्यांना मला दहशत दाखवायची होती की तो हरामखोर बडबड करू नको, बोलू नको. शिवीगाळ तर इतकी केली गेली की तुम्ही सांगू नाही शकत. म्हणजे मी जर ते शिव्या सांगितल्या ना तर सगळ्या महाराष्ट्राची मान शर्मेने घालेल. मला मारायला चालले होते ते लोक. सुभेदारचा भाऊ तर तिथे मारायला आला होता.
त्याच्यामुळे प्रश्न असा निर्माण होतो की अशा दहशतीसमोर टिकणार कसं काय? नक्षलवाद का येतो, लोक शस्त्र हातात का घेतात, ह्याचं कारणच हे आहे की जेव्हा सिस्टमच पूर्ण एका अधिकाराच्या विरुद्ध उभी राहते. म्हणजे तुम्हाला जर माझ्यावर काही अडचण होती तर तुम्ही कंप्लेंट करू शकता. माझी बाजू मांडून घ्यायला तयार नव्हते ते, का सगळ्यांनी माझं मानसिक खच्चीकरण, माझं टॅलेंट, मला दहशत दाखवली की तू हरामखोर भविष्य सांगणं बंद कर, तू सायंटिफिक अभ्यास करणं बंद कर, तू नालायक आहेस, तू भ्रष्ट आहे, तू असा आहे तसा आहे, शिवीगाळ, आई बहीण भाऊ सगळं, तुला तुकडेच करेन, तुला कापूनच टाकेन. म्हणजे आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये दिघावकर रिव्हॉल्वर होते हातात आणि बाहेर सुभेदारचे भाऊ. एका सामान्य पाच फूट तीन इंचीच्या काटकोळ्या माणसाला ज्याचं लग्न होऊन तीन महिने झालेले आहेत, त्याच्या बायकोचं मंगळसूत्र सोलापूरच्या एका माणसाकडे देगावकर ज्वेलर्स गहाण ठेवून नंतर विकून ते पैसे द्यावे लागले. कुठली केस नाही, कुठलं देणं घेणं काय नाही, काय नाही, काय नाही, काही झालं नाही पुढे. मग आता माझं म्हणणं असं आहे की हा जो मीडिया बडबड करतोय सगळा, हा मीडिया हा विषय घेणार का? मी पुरावे द्यायला तयार आहे. नाही घेणार. कारण आत्ता मीडियाचं पण एक सेटिंग आहे की मीडियामध्ये कोणाला टार्गेट करायचं. मी देवेंद्र फडणवीसबद्दल तुम्हाला देतो पुरावे, मी शरद पवारांच्याबद्दल देतो, घेणार का तुम्ही? नाही, कारण अजित पवार तुम्हाला सॉफ्ट टार्गेट आहे. आत्ता असं झालेलं आहे ना की मी दुसऱ्याच्या सांगितलेलं की अजित पवार टार्गेट का झालेत, मीडियामध्ये काय झालं आहे, I am coming to the point. पण आत्ता मी पहिल्या भागात तुम्हाला पहिली केस सांगितली, राईट. आता सामान्य माणसं कशी लाच देतात आणि पोलिसांना कसे उचकवतात आणि अंगावर घालतात आणि दरोडे घालतात ते मी सांगत जाईन तुम्हाला.